18 वर्षाची कोमल जाधव पिंपरी चिंचवडच्या वाल्हेकरवाडीत कुटुंबासोबत राहत होती. मात्र रविवारचा दिवस तिच्या आयुष्यातला अखेरचा दिवस ठरला. तिच्या घराजवळच राहणाऱ्या 45 वर्षाच्या उदयभान यादव नावाच्या व्यक्तीनं तिला घराखाली बोलावलं आणि काही समजण्याच्या आत तिच्यावर कोयत्यानं हल्ला केला. या कोयत्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या कोमलचा जागीच मृत्यू झाला. नेमकं काय घडलं होतं? उदयभान यादवनं कोमलचा खून कशामुळे केला? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पिंपरी चिंचवडच्या वाल्हेकरवाडी भागात कोमल जाधव आणि उदयभान यादव दोघेही राहायचे. उदयभान युपीचा तर कोमल महाराष्ट्रीयन. मात्र दोघांची घरं जवळच असल्यानं दोन्ही कुटुंबियात चांगले संबंध होते. दोन्ही कुटुंबीय एकत्र उठबस करायचे. या दोन्ही कुटुंबियात आर्थिक हितसंबंध देखील होते. मात्र मागील काही दिवसांपासून आर्थिक हितसंबंधावरून या दोन्ही कुटुंबात वादाला सुरुवात झाली आणि या वादाचं रूपांतर कुठेतरी या भयानक घटनेत झालं. सतत होणाऱ्या या वादाला कंटाळून उदयभाननं कोमलला कायमचं संपवण्याचा निर्णय घेतला. यासाठी त्यानं स्वतःच्या भाच्याची मदत घेतली आणि रविवारचा दिवस निवडला. रविवार रात्रीची वेळ, कोमल घरी एकटीच होती आणि हीच संधी आरोपींनी साधली. आरोपी उदयभान यादव भाच्याला घेऊन कोमलच्या घराखाली आला. दुचाकीने ते आले होते आणि यावेळी आपली ओळख पटू नये म्हणून त्यांनी स्वतःच्या डोक्यात हेल्मेटही घातलं होतं. घराखाली आल्यानंतर त्यांनी कोमलला आवाज दिला. उदयभान यादव हा नेहमीचा ओळखीचा व्यक्ती आपल्याला बोलत असल्याचं पाहून कोमलही लगोलग खाली आली. मात्र त्याच वेळी तयारीनिशी आलेल्या या दोघांनी तिच्यावर कोयत्यानं हल्ला चढवला. तिच्यावर सपासप कोयत्यानं वार केले आणि रक्ताच्या थारोळ्यात पडल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून पळून गेले. दरम्यान काही वेळानंतर कोमलला तातडीनं नजीकच्या रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. कोमलचा मृत्यू झाला होता.
काल संध्याकाळी वाल्हेकरवाडी चिंचवड येथे 8:15च्या सुमारास एक अत्यंत धक्कादायक प्रकार झालेला आहे. त्याच्यामध्ये दोन इसमांनी अल्पवयीन तरुणीस चाकूने भोसकून ठार केल्याची घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने सदर गुन्हा हा गंभीर असल्याने माननीय पोलीस आयुक्त तसेच माननीय DCP zone 1 यांनी तात्काळ त्याची दखल घेतली. आम्ही गुन्ह्याच्या अनुषंगाने संवेदनशील लक्षात घेऊन विविध पथकं तयार केली आणि घटनेवरनं प्राथमिकदृष्ट्या असं लक्षात आलं की आरोपी हे जे आहेत त्या मुलीचे परिचित आहेत. त्या अनुषंगाने थोडं तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या अधिकारी यांनी आम्ही दोन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. दोन्ही आरोपी मेजर आहेत आणि चौकशी दरम्यान त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. सदर गुन्ह्याबाबत आता अधिक चौकशी चालू आहे. आरोपींना आम्ही रात्री उशिरा ताब्यात घेतलेलं आहे. अजून त्याची चौकशी अपूर्ण आहे. पण मुख्य आरोपी जो आहे उदयभान यादव हा शेजारीच राहणार आहे आणि त्यांचे नेमके काय संबंध होते, प्रथमदर्शनी काय आर्थिक व्यवहार होते का, या संदर्भात सविस्तर चौकशी चालू आहे. तपासाअंती काय लवकरच निष्पन्न होईल.
कोमल आणि उदयभान मागील अनेक वर्षांपासून एकमेकांना ओळखायचे. दोघांचे चांगले संबंध होते. या दोघांमध्ये आर्थिक संबंध देखील होते आणि याच आर्थिक संबंधावरून या दोघात कुठेतरी बिनसलं आणि त्याचं रूपांतर शेवटी या भयंकर घटनेत झालं. खून केल्यानंतर आरोपींनी पळ काढला होता. ओळख पटू नये याची त्यांनी पुरेपूर खबरदारी घेतली होती. मात्र परिसरातील सीसीटीव्हीच्या मदतीनं पोलिसांनी आरोपींचा माग काढला आणि यातील दोनही आरोपींना अटक केली आहे. पिंपरी चिंचवड पोलीस या संपूर्ण घटनेचा अधिक तपास करत आहेत. पुण्याहून किरण शिंदे, lokmat video.